नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. खामगाव या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 27 मार्च 2024 बाजार समिती खामगाव या ठिकाणी आवक 2711 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4220 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4350 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे खामगाव येथील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.